Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Perfume Day. Perfume डेचा मराठीत शाब्दिक अर्थ अत्तर दिवस होत आहे. अँटी व्हॅलेंटाईन वीकच्या तिसऱ्या दिवशी म्हणजे 17 फेब्रुवारीला Perfume Day साजरा केला जातो. या दिवशी कपल आपल्या जोडीदाराला गिफ्ट म्हणून परफ्यूम देऊन आपले प्रेम व्यक्त करतात. तसेच या दिवशी लोक त्याचे आवडते परफ्यूम त्याच्या मित्राला देऊन Perfume Day साजरा करतात. कपल्स आपल्या जोडीदाराला त्याच्या आवडीनुसार परफ्यूम देऊन प्रेमाचा बदला घेतात. त्यामुळे प्रेम संपले तरी त्याचा सुगंध कायम राहे अशी शुभेच्छा देतात. Perfume डेला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, 17 February is celebrated as Perfume Day. दुसरा वाक्य आहे, If you want to celebrate Perfume Day, gift perfume to your loved one. तिसरा वाक्य आहे, Perfume is an indispensable compliment to the personality of women. Happy Perfume Day. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.